हाय नमस्कार सगळ्यांना. गुड आता नाईट होत आली म्हणजे
कोथिंबीर का टाकून दिली?
कुठं ती खराब झाली अहो, चांगलीच नाही निघली म्हणून फेकली. इकडे का
काय त्याला चोरगाळून ठेवायची, त्याला ठेवायची.
चुरगाळीच नाही तर वाळवली आणि तशीच बांधून ठेवली ती. इकडे मी करते कोथिंबीर नीट पटांगणात छान असं सगळं काम म्हणजे बाळते धुवून टाकले, भांडी घासली आणि काय म्हणतात त्याला झाडून वगैरे घेतलं. आणि इकडं आज म्हणलं पटांगणातला छान व्हिडिओ. इकडं आहे हाय तर काय करतात बघ. वैरण आणून गुरांना टाकतात, पाणी वगैरे दावलं गुरांना. इकडं आप्पा आहे तर आप्पा काय करतात बघू आपण. काम नाही म्हणून काम वय आप्पा.
अरे पाणी इथं वासराखाली येते.
इथं वासरू बांधतो आम्ही, पाणी येतं म्हणून हे झाकूनच टाकतोय मग.
नाही, हे असं तिकडे जाईल ना पाणी झाडाला.
हो इथं आमच्या मिरच्या माळवं आहे आमच्या इथे मिरच्या आहे तर घेवड्या शेंगा सकाळी तोडून आणलेल्या.
हा, इथनं असं काय होईल, इकडं असं झाडाला पाणी जाईल केळीला.
असा टेन करतात काय की. हो पण ही वर चढन का चढ हे हेच करायला पाहिजे होतं का नाही?
हम्म. हा. नाही नाही, मग इकडं येईल ना, खालीच येईल.
हा तर हाय तर आपण तर चाललंय तिकडून वाटवून कुठून आणतात माती आणि टाकतात. इकडं आई पण आहे तर इकडं
फुटलं नाही पाहिजे, त्याला चौकून हे करावं लागेल.
चौकून म्हणजे
इकडून सुटून टाकावं लागणार, इकडून बघता पडल्यावर काय उपयोग?
हो विटा आहेत की तिकडून. आईचं चाललंय काय करताय आई तुम्ही?
गुरांना खाय.
गुरांना खाया टाकते ते. आज म्हणलं आज घरातलं नाही स्वयंपाक नाही जेवण नाही, छान असा फ्रेश वातावरणातला पटांगणातला मस्त असा व्हिडिओ. सहा वाजत आले ते आणि वातावरण खरंच खूप भारी होतं पाच सहा वाजता, म्हणजे सकाळी सात आठ आठ पण नाही सहा सात आणि संध्याकाळी पाच सहा. हे जे वातावरण असतं ना खरंच असं भारी असतं एकदम. असं किती तसंच वातावरण राहू असं वाटतं. पण उन्हाची पण गरज असते, पावसाची पण गरज असते, थंडीची पण गरज असते. सगळे ऋतू तर लागतातच सामान त्याच्यामुळं. तर हाय इकडं ऐका तर शेण झालवट केली. तिकडून आपण आणतात गु गुरांना, तिकडून माती आणतात टाकतात आणि आई तिकडून गुरांना खायला आणून टाकतात. झालं का मग?
हम्म.
हम्म पाणी पाजलं काय केलं, खायला टाकलं होय?
हो, शेण काढलं, गोळा केलं.
शेण गोळा केलं. तर चला असू द्या, बाय सगळ्यांना. आणि सांगा कसा वाटतोय तो व्हिडिओ कमेंट करून. छान असं
एकदम जमीन टाकावं लागतं तिथं असं टाकावं लागलं.
हो.
हम्म, हाय.